पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्हा अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात आला होता. मात्र पक्षांतर्गत गटबाजी आणि कुरघोडीचं राजकारण यामुळे दोन हजार पंधरा पासून या पक्षात सातत्यानं दुफळी दिसून आली होती. यातूनच पुढं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी मोहिते पाटील यांनी पक्ष सोडला, तर पुढे इतरही अनेक नेते पक्षांतर करून त्या ठिकाणी मोकळे झाले होते. तर पुढं दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात शरद पवार यांचे अतिशय विश्वासू व ज्येष्ठ सहकारी अशी ओळख असलेले बळीराम काका साठे हे शरद पवार यांच्या सोबत राहत जिल्ह्यात मोठ्या उमेदीनं पक्षवाढीसाठी कार्यरत असलेले दिसून आले होते. मात्र मागील वर्षी लोकसभा निवडणुकीपूर्वी मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आले आणि पुन्हा पक्षात मोहिते पाटील गट मजबूत करण्यासाठी हालचाली सुरू झाल्याची चर्चा पक्षातच उघडपणे होताना दिसून आली. यातूनच मागील दोन महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी पंढरपूरचे कट्टर मोहिते पाटील समर्थक अशी ओळख असलेले वसंत देशमुख यांची निवड झाली. या निवडीनं सोलापूर जिल्ह्यात पक्ष अडचणीत असताना कार्यरत राहिलेले पक्षातील अनेक पदाधिकारी व जुने कार्यकर्ते नाराज झाल्याची चर्चा झाली होती. तर काका साठे समर्थकांनी वडाळा येथे बैठक घेत वेगळा निर्णय घेण्याचा आग्रह धरला होता. मात्र शरद पवार यांचे सोलापूर जिल्ह्यातील दूत अशी ओळख असलेले माढा तालुक्यातील शेतकरी चळवळीतील नेते संजय पाटील घाटणेकर यांनी मध्यस्थी करीत बळीराम काका साठे आणि शरद पवार यांची भेट घालून देत शिष्टाई केली होती. त्यावेळी जिल्हाध्यक्ष पदाची विभागणी करण्याचं आश्वासन देखील बळीराम काका साठे यांना शरद पवार यांनी दिल्याची चर्चा झाली होती. मात्र अनेक महिने वाट पाहूनही शब्द पुरा केला गेला नाही.
अशातच बळीराम काका साठे यांना अंधारात ठेवत शरदचंद्र पवार पक्षाकडून गुरुवारी नूतन तालुकाध्यक्षाच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. यामुळं बळीराम काका साठे हे भलतेच नाराज झाले असून आता विषय संपला अशा शब्दात पक्षाविरोधात नाराजी व्यक्त केली असल्याचं, तसेच खासदार धैर्यशील मोहिते पाटील व माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्यामुळे मला संधी मिळालेली नाही अशीच प्रतिक्रिया त्यांनी दिल्याचं वृत्त प्रकाशित झाल्यानं जिल्ह्यात आता फूट अटळ आहे अशी चर्चा होऊ लागली आहे. बारा ऑक्टोबर रोजी वडाळा येथे काका साठे समर्थक कार्यकर्त्यांची बैठक होणार असून त्यानंतर पुढील भूमिका स्पष्ट होणार असली तरी सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात मोहिते पाटील यांचं वर्चस्व नाकारणारे अनेक जण पुढील काळात पक्षापासून दूर जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. वसंत देशमुख यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर नाराज झालेल्या बळीराम काका साठे यांची अक्कलकोटचे माजी आमदार शिवसेना शिंदे गटाचे सिद्धराम म्हेत्रे, सोलापूर शहर प्रमुख अमोल शिंदे आदींनी भेट घेतली होती. त्यावेळी बळीराम काका शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार अशी चर्चाही झाली होती. आता रविवारी वडाळा येथे होणाऱ्या समर्थकांच्या बैठकीनंतर काका साठे हे पक्षप्रवेशाबाबत आपली भूमिका जाहीर करतील अशी चर्चा असून माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांच्यासह शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या भेटीचं फळ पदरात पडेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.